नमस्कार, मी रामदास सावंत, प्रदेशाध्यक्ष, जय हिंद गुंठेवारी सेना, महाराष्ट्र राज्य तथा ग्रामस्थ शेळकेवाडी. मी सर्वांना असे सूचित करतो की शेळकेवाडी गावामध्ये अ, ओढ्यालगत एक चौक आहे आणि त्या चौकामध्ये राष्ट्रीय महामार्गातून येणारा मुख्य रस्ता आहे आणि शेळकेवाडी गावातून येण्या जाण्यासाठी सुद्धा तो एकच मुख्य रस्ता आहे आणि त्या मुख्य रस्त्यावर अंगणवाडी क्रमांक आड अडुसष्ट अशी अंगणवाडी आहे आणि त्या अंगणवाडीचे तटभीत बांधण्याचे बांधकाम आता चालू आहे आणि ते ग्रामपंचायतनी मासिक मिटिंगला ठराव करून त्या मुख्य रस्त्याला लगत असणाऱ्या अंगणवाडीजवळ तटभिंत बांधण्याचे बांधकाम चालू कर चालू करण्यास परवानगी दिलेली आहे. परंतु दिनांक पाच बारा दोन हजार पंचवीस रोजी ग्रामसभा होती, ती ग्रामसभा तहकूब झाली. त्या दिवशीच ग्रामपंचायत सरपंच, ग्रामपंचायत शेळकेवाडी यांना एक अर्ज दिला की ते मुख्य रस्त्यावर बांधकाम असून त्या रस्त्यावर ते अतिक्रमण होत आहे. तिथून एस टी बसेस, अवजड वाहने, गावात येणारा मुख्य रस्ता आहे, गावची ती वेस आहे आणि बाजूला हनुमान मंदिर आहे आणि या सर्वांना ते अडथळा ठरणार आहे. आणि गावच्या वेशीमध्ये आल्यानंतर मुख्य रस्त्यावरच अतिक्रमण असेल तर गावामध्ये किती अतिक्रमण असतील अशी भावना प्रत्येकाची होणार आहे. गावामध्ये प्रत्येक वर्षी आषाढी कार्तिकी वारीला दिंड्या येतात. विविध हवेला गाव असल्यामुळे विविध परगावचे लोक देवीच्या दर्शनाला येतात आणि प्रत्येक वर्षी ग्रामदैवत श्री सटवाई देवीची यात्रासुद्धा त्या चौकातच असते. म्हणून गावाच्या दर्शनीच बाजूस रस्त्यावरती अतिक्रमण करून गावाची गावाची शोभा घालवण्याचं काम ते करत आहेत. आता माझ्याकडे हे ग्रामपंचायतला परवा पाच तारखेला दिलेला एक अर्ज आहे. त्याच्यानंतर आम्ही माननीय उपअभियंता पी डब्ल्यू डी, उपअभियंता पंचायत समिती आणि माननीय तहसीलदार सो कवठेमहांकाळ यांना हे तक्रारीचे अर्ज दिलेले आहेत आणि काल हे अर्ज दिलेले आहेत. ग्रामपंचायतनी चार पाच दिवसापूर्वी अर्ज देऊनही काही दखल घेतली नाही, म्हणून काल आम्ही अर्ज दिलेले आहेत. आज काम चालू होतं, ग्रामस्थांनी ते आज काम बंद केलेलं आहे. आम्ही पी डब्ल्यू डीचे साहेब होते, त्यांना सकाळी फोन केला, सदरचे काम आपण तात्काळ बंद करावे, पी डब्ल्यू डीच्या रस्त्यावरती ते अतिक्रमण होत आहे. पी डब्ल्यू डीचे साहेब यांनी सांगितले, सदर रस्ता आमच्याकडे अद्याप वर्ग झालेले नाही, तालुक्यातले काही रस्ते वर्ग झालेले आहेत, पण शेळकेवाडीतून.
पण शेळकेवाडीतून वाघोली घाटमाथ्याकडे जाणारा रस्ता पी डब्ल्यूकडे अद्याप वर्ग झालेला नाही. तुम्हाला पंचायत समितीतून चुकीची माहिती येते, म्हणून मी पी डब्ल्यू डीचे जे अधिकारी आहेत त्यांना तात्काळ सांगितलं की तुम्ही तसे आम्हाला पत्र द्या की आमच्या अतिरिक्तात तो रस्ता येत नाही, मग त्याच्यानंतर आम्ही ठरवू. परंतु अजून हा रस्ता पंचायत समितीच्या जरी ताब्यात असेल तर सार्वजनिक बांधकाम खात्याने येणाऱ्या पिढीला, ग्रामस्थांना किंवा वाहनाला अडथळा होऊ नये अशा पद्धतीचं काम केलं पाहिजे. उगीच गावामध्ये भावनिक आव्हान करून मुलांना अमुक तटभिंत बांधलीच पाहिजे, अमुक असं केलं पाहिजे, पण गावाच्या मुख्य वेशीवरती जर अंगणवाडी असेल तर पूर्वी तिथे अंगणवाडी बांधण्याचं कारण नव्हतं. बांधायची होती तर पाठीमागे खुल्या जागा होत्या, त्या ग्रामपंचायतनं ताब्यात घ्यायला पाहिजे होत्या. पाठीमागे काय उकंडे आहेत किंवा बाजूला काय आहे त्या पद्धतीच्या नोंदी घालून तशा पद्धतीचं मुख्य रस्त्यावरती अंगणवाडीची नोंद घालण्यात आली पाहिजे होती. परंतु तिथे बाजूलाच पूल आहे, गावचा ओढा आहे, त्याला लागून पिण्याच्या पाण्याची बोर आहे आणि त्याच्यासमोरच काही एक सलूनचं दुकान आहे. त्या सलूनच्या दुकानाखाली पूर्वी ग्रामपंचायतच्या फंडातून मुरुमीकरण आणि मुरुम टाकण्याचं काम केलं होतं, पण तेथीलच शेतकऱ्यांनी सांगितलं ही आमची जागा आहे. पण ग्रामपंचायतनी तात्काळ त्यांना नोटीस काढून तुम्ही सरकारी मोजणी आणा, गावाला बोलवा, तुमच्यात आला तर तुम्ही घ्या, किंवा ते काम करण्यापूर्वी ग्रामपंचायतनं तो विचार करायला पाहिजे होता. तेथील प्रश्न तसाच ठेवला आणि गावातील नवनवीन परत अतिक्रमाचे मुद्दे उपस्थित केलेले आहेत. म्हणून या सर्व प्रश्नाकरता आम्ही उद्या बुधवार दिनांक दहा बारा दोन हजार पंचवीस रोजी शेळकेवाडी गावामध्ये ग्रामस्थ तरुण माता भगिनीची सायंकाळी मीटिंग बोलवलेली आहे आणि ग्रामस्थाच्या समोर हा विषय येणार आहे आणि ग्रामस्थ त्याबाबत काय निर्णय घेतील त्या त्या निर्णयाचे आम्ही बांधील राहून पुढील कारवाई करणार आहोत. हे शेळकेवाडी गाव असून हा रस्ता वाघोली घाटमाथा तिसंगी इकडे जातो आणि हा मुख्य रस्ता शेळकेवाडी गावात जातो. समोरच ग्रामपंचायतची इमारत आहे आणि इथं समोर बाजूला हनुमान मंदिर आहे आणि हनुमानच्या मंदिराला लागून ही अंगणवाडी आहे, अंगणवाडी क्रमांक अडुसष्ट. आणि ह्या अंगणवाडीच्या समोर इथे तटभिंत बांधली जात आहे आणि ही प्रत्यक्षात बघा तटभिंत कुठेपर्यंत आलेली आहे. एकतर पूर्वीच इथं ग्राम ग्रामपंचायतने ही अंगणवाडी इथं बांधायला नाही पाहिजे होती, परंतु त्यांनी गावाचा कोणताही विचार न करता इथं ग्राम अंगणवाडी बांधलेली आहे. पण ते ठीक आहे, ते बांधली त्याच्याबद्दल काय हरकत नाही, परंतु परत इथं तटभिंत बांधून हा गावातील मुख्य रस्त्याला जाणारा रस्ता आहे आणि इथं कायमस्वरूपी ग्रामस्थाची वाहनांची इथून एस टी जाते आणि हा मुख्य रस्ता राष्ट्रीय महामार्गातून आलेला आहे आणि तो सरळ गावात जातो आणि गावातून त्याच चौकातून उजव्या बाजूनी घाटमाथ्याकडे जातो आणि इथंच अंगणवाडी आणि अंगणवाडीच्या चारी बाजूनी इथं तटभिंत बांधली जात आहे आणि ते अतिक्रमण करून मुख्य रोडवर आलेले आहे. ही पिढ्यानपिढ्या गावाला याचा त्रास होणार आहे, गावातील नागरिकांना त्रास होणार आहे, गावात येणाऱ्या वाहनासाठी त्रास होणार आहे आणि गावाच्या मुख्य ठिकाणीच अतिक्रमण होणार आहे. म्हणून इथं बांधकाम थांबवण्यात यावं असा पाच तारखेला आम्ही अर्ज दिलेला होता. आणि आता इथं सूर्यवंशी गल्लीकडे जाणारा हा रस्ता आहे. आता या तटभिंतीमुळं तो रस्ता पूर्णपणे बंद होणार आहे आणि याच्या बाजूला सार्वजनिक बोर आहे आणि ह्या रस्त्याच्या समोरच इथे ग्रामपंचायतनं चार पाच वर्षापूर्वी मुरुम टाकला होता आणि तिथे आता गणेश जेंट्स पार्लर म्हणून तिथं दुकान आहे आणि ते ग्रामपंचायतने मुरुम टाकून स्वतः ग्रामपंचायतच्या फंडातून हे काम केलं होतं. तेथील आता शेतकरी बोलतात हे आमच्यात येत आहे, त्यामुळे ग्रामपंचायतनं सुद्धा त्याबाबत कोणताही निर्णय घेतला नाही किंवा त्याबाबत ठोस कारवाई केलेली नाही. परंतु नवनवीन योजना आणून पुन्हा पुन्हा अतिक्रमण या मार्गातून गावाची अडवणूक करणे, गावाची पिळवणूक करणे, वाहतुकीस अडथळा निर्माण करणे आणि पिढ्यानपिढ्या या गावातील मुख्य रस्त्यावर हे अतिक्रमण होणार आहे. म्हणून ग्रामपंचायतला पाच तारखेला अर्ज दिला होता. अर्ज दिल्यानंतर जोरात काम चालू केलं. आज पुन्हा माननीय तहसीलदार, माननीय उप अभियंता पंचायत समिती कवठेमहांकाळ, माननीय उप अभियंता पी डब्ल्यू डी यांना आज तक्रारीचा अर्ज दिलेला आहे आणि पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे तुम्ही हे तात्काळ काम बंद करावं. त्यांनी सांगितलं हे काम आम्ही बंद करतो, त्याच्यानंतर काय निर्णय होईल ते बघू.